नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तूचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ते सुलक्षणाबाई सांगत असतात, शाळेतलं मूल जेव्हा चुकतं ना तेव्हा ती जी चूक आहे ती चूक त्या त्या त्याला शिकवणाऱ्या शिक्षकांच्यामुळे घडली असं मानलं जातं. तर तसंच वयात आलेलं मूल जेव्हा चुकतं ना त्यावेळेला ती चूक जी असते ती त्याच्या आईवडिलांच्या संस्कारांमुळे असते आणि तुझ्यावर झालेल्या संस्कारांमुळे म्हणजे संस्कार हे मी केलेले आहेत असं त्या म्हणतात की तुझ्यावर संस्कार मी केले त्यामुळे तू जे चुकलास ती ही जी चूक झाली ती फक्त माझी आहे असं त्या म्हणतात आणि या चुकीला शिक्षाही मिळायलाच पाहिजे, चूक माझी आहे शिक्षाही मलाच मिळाली पाहिजे असं त्या म्हणतात. आता बघूया नेमकी काय शिक्षा करून घेत आहेत आणि बाकी सगळे मात्र त्यांच्या या निर्णयामुळे शॉक झालेले आहेत. या क्षणापासून पुढचे चोवीस तास म्हणजे आत्ताच्या क्षणापासून पुढचे चोवीस तास मी अन्नाचा एक कणसुद्धा ग्रहण करणार नाही, ही त्यांनी स्वतःला दिलेली शिक्षा आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि या शिक्षेमुळे आता सगळ्यांना म्हणजे धक्का बसतोय परत की अशी कशी एकदम शिक्षा स्वतःला करू शकतात की चोवीस तास अन्नग्रहणच करू शकणार नाहीत. आणि आता यश याच्यावर काय बोलेल तर बाबा म्हणतात सुलक्षणा अगं असं म्हणून ते बोलायला चालू करतात. आता ते आई सुलक्षणांना समजायचा प्रयत्न करत असतात, अगं तो त्याची चूक मान्य करतोय ना तर ती चूक का झाली ते तरी आधी नीट विचारून घे असं त्या यशबद्दल म्हणतात. उगाच तडकाफडकी निर्णय घेऊन आता तईपणा करू करत जाऊ नकोस करू नकोस असं ते समजत असतात. आता यशसुद्धा येतो आणि म्हणतो मा मला मान्य आहे माझी चूक झाली, पण खरं सांगतो ग मला फक्त आणि फक्त आपलं घर पूर्ण झालेलं बघायचं होतं असं तेवढंच वाक्य त्याचं येतं आहे. तोपर्यंत सुलक्षणा आपला हात पुढे करतात आणि त्याला थांब असं म्हणतात बरं का, काही बोलूच देत नाहीत पुढे त्याच्या. बहुतेक म्हणजे उदयला भेटायसाठी कोकणात जाणं वगैरे त्या गोष्टींमुळे असेल, त्या चिडल्या असतील, त्या काहीच बोलू देत नाहीत, काहीच त्याला आपलं मत मान्य करू देत नाहीत. तर इकडे बघा यामिनीला मात्र या सगळ्या गोष्टीची मजा येते, ती आनंदी होते या सगळ्या गोष्टीमुळे. ही बहीण अशी का दाखवतात खरंच कळत नाही बाबा सिरियलवाले. असो, पुढे बघूया काय काय घडतंय ते. तर आता सुलक्षणा म्हणतात न बोलताही तू बरंच काही करून गेलायस. तर प्रेक्षकांना उदय इकडे ना फोटो दाखवतो, ही बहीण माझी असं म्हणून, हा कोण आहे तर हा चुलत भाऊ आहे संदीप असं म्हणून, लगीन झाला त्याचा असं लगेच बाबा विचारतात आणि मग सगळे हसतात. तर इकडे काऊ अशी गप्प बसते, हो झाले लग्न, ही लहान मुलगी त्याची आणि काका हा फोटो बघितलात का तुम्ही असं म्हणून. आणि तोपर्यंत हा फोटो दाखवेपर्यंत मुकुंदा असं म्हणत तिथनं एक जण येतात आतमध्ये, मिळाला का नाही स्त्री पार्ट तुला असं म्हणून तिथे विचार चौकशी चालू होते, कारण तेवढ्यात तो फोटो खाली पडतो. तर ये ये मालवणकरा बस बस, कावेरी वाईट जरा पाणी आण गं. तर ही कावेरी म्हणते की मी आणते पाणी असं म्हणून ती पाणी आणायला निघून जाते. आणि इकडे ते म्हणतात अरे कसला स्त्री पार्ट आणि कसला काय, त्या त्या परबाक सांगितलंय त्याला गुपचूप स्त्री पात्र कर म्हणून सांगितलंय मी यावेळेला, जर तुझ्यामुळे या दशावतार नाही झालो तर तुझं लग्न कसं होतंय बघताच मी या असं म्हणून सांगितलं. आणि सगळे असतात आणि म्हणतात ते मुकुंदा तूच का नाही करत ते पात्र, अरे एक एक काळ गाजवलायस तू, अरे तुझ्यासारखा स्त्री पार्ट या गावात कोणी करूचा नाही. अरे तू स्टेजवर एंट्री घेतलीस की गावातले लोक म्हणायचे ही सुंदर बाई कुठून इली, तुला आठवते ना तो तो तुझ्या मागं लागला होता एक माणूस ते, अरे पळता बाई थोडी झाली होती मका असं म्हणून त्यांच्या गप्पा चालू आहेत दोघांच्या. तुझ्याशी गप्पा मारत बसलं नाही की असं होतं, इसरलंय बघ मी असं म्हणतात ते काका. आणि मग ते की नाही हे बघ फोटो आणलेत बघ, हे पोरांचे फोटो आहेत बघ आणि मका सांग कोणतं आवडतं ते. आणि मग आता कावेरी येते तिथं काका पाणी घ्या असं म्हणून ते फोटो सगळे खाली पडतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर आता काय होतं बघा प्रेक्षकांनो, तर ते म्हणतात आधी पाणी पिया, ते फोटो पडले नाही तर थांब उचलतं, हातावर नक्षत्रच पडलेली आहेत तुझ्या, असे टोमणे वगैरे मारतात. आणि त्या फोटोमध्ये ना तो उदयचा उदयचे फोटो दाखवत होते त्यातला फोटो पण मिक्स झाला आहे बरं का. आणि त्याच्यामुळे काय मजा घडणार आहे, एक वेगळंच वळण येणार आहे ते आपल्याला पुढे कळत राहील. कारण हा उदयचा भाऊ म्हणजे यशचा फोटो आहे आणि तो यांनी आणलेल्या स्थळाच्या ह्याच्यात पडलेला आहे. आता बघू काय काय घडणार आहे पुढे ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर इकडे बाबा ते बाबाला ते म्हणतात हे बघ फोटो बघ आणि माका सांग कोणतं मुलगा आवडतले, पत्रिका देतले मी तुका असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बाबांनी सुद्धा नाही तो फोटो यशचाच फोटो असा बाजूला काढलाय आणि त्यांना हा मुकुंदा आणि चल येते मी, उशीर झालं नाही तर बायको ओरडायची माका, तुझीच मिशी भादरवतोय आणि तुकाच उभं करतंय बघ असं म्हणतात ते स्त्रीपात्र करू. आणि हसतंय काय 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 आता ते काका निघून गेल्यानंतर इकडे बापूस म्हणजे हापूस कावेरीजवळ येऊन बसतात आणि बघा पुढे काय काय होतं ते. गो कावेरी असं म्हणून बसतात ते अगदी हाका मारत आणि म्हणतात अगं कावेरी ह्यो फोटो बघ, तर हापूस मला लग्न करायचं नाही असं कावेरी म्हणते. अगं एक टाइम बघून तरी घे, ह्यो पोरगो माका आवडलो आ असं म्हणून हापूस म्हणजे बाबा इथे सांगतात राजबिंडो दिसतलो असं म्हणतात. ह्योच पोरगो माका जावई म्हणून हायो, तुला मी जड झाली का असं कावेरी विचारते. ए सांग ना गं काऊ असं म्हणते ती. आणि मग आता त्याच्यानंतर बाबा म्हणतात गो बाय तुझ्यासारखा चेडू मिळूक नशीब लागतं ग, नशीब लागतं असं म्हणतात. आणि म्हणतात कुठली पोरगी बापाशी जड होणार नाही असं म्हणून सांगतात ते समजावून. आणि तू तर सोनं असं सोनं असं म्हणतात. कावेरी सगळं लक्ष देऊन ऐकते बरं का. पण प्रत्येक बापाचा कर्तव्य आहे ना गो, तिच्या पोरीचं चांगला लगीन लावावा, त्याका चांगल्या घरात पाठवायची, त्याची ती जबाबदारी असा, कर्तव्य असा असं म्हणून हापूस बोलतो. आणि म्हणतो एकदा का लगीन झाला की मग मात्र डोळे मिटूक मोकळो असं म्हणतात ते. एकदम इमोशनल वातावरण झालं बरं का. आणि मग कावेरी काय उत्तर देते बघा असा अशा बाबांच्या बोलण्याला, तसं असेल तर म्हणते मी कधीच लग्न करणार नाही असं म्हणून सांगते. म्हणजे काय आहे तुझी जबाबदारी कधी पूर्णच होणार नाही असं म्हणते ती. ओ एक टाइम बघून तर घे असं म्हणून बाबा परत फोटो तिच्या समोर धरतात बरं का. कावेरी तिकडे न बघताच म्हणते हापूस एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे असं ती म्हणते बरं का सारखं सारखं. आणि मग पुढे म्हणते इथेच राहून तुझं स्वप्न मी पूर्ण करणार आहे असं म्हणते. तर लगेच बाबा म्हणतात गो बाय, तुझी नि माझी स्वप्न पूर्ण करणारच पोरगं शोधतलंय मी, आणि जर माका असा पोरगो गावला तर मात्र तू नाही म्हणायचा नाही कळला असं म्हणून धमकी देतात बरं का. आणि मग कावेरी त्यांच्याकडे बघतच राहिले प्रेक्षकांनो. कावेरीला काही बोलूच शकता येत नाही, ती म्हणते ठीक आहे पण बघू तेव्हाचं तेव्हा असं म्हणते आणि ती वेळ मारून येते आणि निघून जाते बरं का. आणि मग हट्टीपणा सोडायची नाही पोर असं म्हणून ओरडतात. तर बिचारं बाळ तिथे झोपलंय चिकू, तो उठतोय, तू का नाही रे, तू झोप तू झोप ओ, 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 ओ करून झोपवतात. आणि मग कावेरी म्हणते की काका ती आत्ता तुमचं काय ऐकणार नाहीये, मी म्हणजे पण तिचं मूड बघून मी दाखवेन तो फोटो तिला. तर लगेच हा चालेल चालेल असं म्हणतात. बाय कावेरी तूच नाही हे काम करू शकतेस बघ, आता ह्या काम तुझ्याकडेच लागलं. इकडे सुलक्षणांचं चालू झालं. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी रामा दिव दावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनितो चितो मानवी धन्य होतो असं म्हणतात चालत जात असतात. तोपर्यंत यश आडवा येतो त्यांच्या आणि मा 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 असं हाक मारतो म्हणतो, मा माझ्या चुकायची शिक्षा मी तुला घेऊन नाही देणार असं म्हणतो. माझा हेतू चुकीचा नव्हता मा असं तो सारखं सारखं म्हणतो, पण जर का तुला माझी चूक वाटत असेल ना तर मात्र याचं प्रायश्चित्त मी घेणार असं तो म्हणतो बरं का. माझ्या चेहऱ्यावरची माशी डिम्म हालत नाही आहे, कटी किती कठोर दाखवल्या त्या. आणि इकडे बाकी सगळ्यांना म्हणजे वाईट वाटतंय, तर इकडे यामी मात्र हसतीये. आता बघूया यश पुढे काय सांगतोय आणि काय कसं प्रायश्चित्त घेतोय ते. आणि यामी आणि इकडे दोघी एकमेकींकडे बघत असतात. तोपर्यंत यामिनी आतमध्ये जाते, म्हणजेच यामिनी आतमध्ये निघून जाते. तर बाबा पण येतात जवळ, म्हणतात सुलक्षणा काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, ऐक माझं असं म्हणून ते सुद्धा समजावत असतात. यशला माफ कर असं त्यासारखं म्हणतात बाबा. तुला माहिती आहे ना त्याचा तुझ्यावर किती जीव आहे ते वगैरे असं बोलणं चालू आहे. आणि पौर्णिमा बघा कशी बघते तिकडनं. आणि प्रेक्षकांनो यशसुद्धा म्हणतो राग सोड ना मा असं म्हणून समजावत असतो. यापुढे यापुढे मी तुला आणि बाबांना त्रास होईल असं असं कधीच वागणार नाही, काहीच करणार नाही असं तो सारखं म्हणतो. आणि मग त्या प्रेक्षकांनो मा आता पिघळतील का काय त्याच्यावर, तुम्हाला काय वाटतं? तर यश म्हणतो यावेळी माफ कर मला असं म्हणून तो म्हणतो. तर मा त्याच्याकडे बघायला लागतात बरं का. आणि त्या अशा बघतायत की आता पुढे काहीतरी त्या बोलणारच आहेत. आणि प्रेक्षकांनो माच्या अगदी पाया पडतो बरं का यश इथे, अगदी मी मनापासून सांगतो माझं चुकलं मा असं तो म्हणतो. पौर्णिमा सगळं नाटक बघतेच आहे, बाबा पण बघतेच आहेत आणि बाकी सगळे खरंच खूप इमोशनल झालेत बरं का. आता माने माफ करावं अशी इच्छा करतायत. यश परत म्हणतो यापुढे मी परत अशी चूक कधीच करणार नाही, यापुढे मी तुला कधीच दुखावणार नाही असं तो म्हणत असतो. तर प्रेक्षकांनो आता तेवढ्यात यामिनी परत एंट्री घेणार आहे तिथे. आणि यामिनी म्हणते नक्की कोणत्या आणि किती चुका पोटात घालायच्या रे तिने असं म्हणते. आणि आता सगळ्यांचं लक्ष यामिनीकडे लागलंय. आता कोणाला कळतच नाही की यामिनीनं नेमकं काय म्हणते किंवा हिच्या मनामध्ये काय चाललंय. यामिनी म्हणते यश याआधी तू मला सेम प्रॉमिस केलं होतंस असं म्हणून ती सांगते, आठवण करून देते की मा मी यापुढे तुला दुखावणार नाही, असं तो म्हणजे वागणार नाही, तुला दुःख होईल असं असं तू प्रॉमिस केलं होतंस असं म्हणून. आणि मग तू पण तुझं प्रॉमिस पाळलंस का असं यामिनी विचारते यशला. तर यशला पण समजत नाही की नेमकं काय चाललंय ते. तर माई म्हणजे मा स्वतःच म्हणतात असं कोड्यात बोलण्यापेक्षा स्पष्ट काय ते तू सांग. तर यामिनी नाही ते मा तुला सतत असं वाटत असतं की मी याच्यावर नेहमी चिडते, याला सतत काही ना काहीतरी बोलत असते, पण त्याला कारणही तोच आहे अगं असं म्हणून आता यामिनी म्हणते बरं का. आणि मग सगळे त्याच्याकडे बघत बसतात यामिनीकडे आणि पौर्णिमा तिकडनं मांडवलं होते. तर यामिनी पुढे म्हणते, यश माने तुला स्पष्टपणे सांगितलं होतं की तुझं शेफ व्हायचं प्रश्न स्वप्न किंवा तुझं शेफ होणं तिला मान्य नाही आहे म्हणून, असं म्हणून मा लगेच यशकडे बघतात. आणि मग यामिनी पुढे म्हणते मग तरीसुद्धा असं म्हणते आणि मग आपल्या हातातलं ते स्कॉलरशिपचं लेटर आहे ते ती पुढे उघडून दाखवते. आणि मग सगळ्यांनाच प्रश्न पडतो की हे नेमकं काय आहे. आता यामिनी परत एकदा ते लेटर दाखवते आणि म्हणते की हे स्कॉलरशिप मिळाल्याचं लेटर अजूनही तुझ्या रूममध्ये काय करतंय असा प्रश्न विचारल्यानंतर आता प्रत्येकाला इथे धक्का बसतो बरं का. अगदी मानासुद्धा धक्का बसतो, तर पौर्णिमाला आनंद होतोय आणि मा यशकडे एका नजरेनं अशा बघतात. तर यश परत शॉकिंग मोडमध्ये आहे की ते लेटर कसं काय तिथे मिळालं. आणि मग प्रेक्षकांना फ्लॅशबॅक आपल्याला दिसणार आहे बरं का. इथून पुढचा भाग जो आहे तो फ्लॅशबॅकमध्ये आहे, जुन्या आठवणी आहेत तो बघा कशा आहेत त्या. तर इकडे लेटर मिळालं म्हणून उदय आणि यश इथे आहेत दोघं जण. उदय यशचं कौतुक करत असतो, congratulations, wow look at this, म्हणजे वर्ल्डच्या बेस्ट इन्स्टिट्यूटमध्ये तुला हॉटेल मॅनेजमेंट शिकायची संधी मिळते, अरे अरे this is like a dream come true असं म्हणून उदय कौतुक करत असतो यशचं आणि म्हणतो Yash I am so proud of you यार, I am so proud of you असं म्हणतो. आणि आणि तुला ह्याच्यासोबत कॉ स्कॉलरशिप पण मिळते, वाव असं म्हणून तो कौतुक करतो. I am so proud of you परत एकदा म्हणतो. आणि यशचं भरपूर कौतुक चाललं आहे बरं का प्रेक्षकांनो. आता तुला वर्ल्डचा बेस्ट शेफ होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही असं उदय म्हणतो. आणि लिहून घे माझ्याकडून, एक दिवस तुला माझ्या म्हणजे एक दिवस तुला सगळ्यांकडून तो बेस्ट शेफचा मिस्ट्रियस अवॉर्ड मिळणारच असं म्हणून कौतुक चाललं आहे. पण आता प्रेक्षकांनो यशला टेन्शन आलं आहे आणि तो विचार करतोय आता, पण दादा अरे असं म्हणजे हे सगळं मला कळलं तर असं तो विचारतोय. म्हणजे I mean म्हणजे मी एक मुलगा असून शेफ बनतोय याबद्दल तिला कधीच तिला हे आवडणार नाही. उदय म्हणतो कमॉन यश, तिला आवडणार नाहीच, पण you have to convince her, तुला तिला पटवावं लागेल, पटवून द्यावंच लागेल तुला असं म्हणून आता उदय त्याला सपोर्ट यशला सपोर्ट करतो. पण यश म्हणतो पण ती जर का नाही म्हणाली ना तर मी माझं स्वप्न कधीच पूर्ण करू शकणार नाही असं तो म्हणतो. आणि ते सगळं परत प्रेझेंटमध्ये येतात बरं का. आणि मग प्रेक्षकांना म्हणजे अजून प्रेझेंटमध्ये नाही आहेत, फ्लॅशबॅकमध्ये परत जातात. तर इथे बघा ताट एक छान वाढलेलं आहे, अगदी मोदक, शेवयाची खीर, तिथे भात, मसाले भात, पोळी, सगळं जेवण, सगळं संगीत आहे. आणि मग इकडे मा समोर आहेत, म्हणजे सुलक्षणा समोर आहेत, त्यांच्यासमोर ताट उघडतात आणि ते म्हणतात बाप रे. ताट उघडल्यानंतर बघून म्हणतात की तर बाप रे म्हटल्यानंतर यश म्हणतो तुझ्यासाठी. तर अरे पण हे इतके सगळे पदार्थ केले तरी कुणी असं विचारतात त्या.
आणि मग यश म्हणतो आधी खाऊन तरी बघ ना, तर लगेच मीच भरवतो तुला असं म्हणून खिरीचा घास यश भरवतो. आणि तेव्हा यामिनी पण तिथेच आहे बघा, ती कशी बघते आणि कशी बोलते बघा प्रेक्षकांना, कुचकेपणा कसा दिसतोय तो यामिनीमध्ये. आता तरी सांग कुणी केलं हे असं म्हणून इथे सुलक्षणा विचारतात. आणि मा असं म्हणून लगेच ना इथे यामी बोलायला चालू करते आणि ती म्हणते मा खीर आवडली का नाही आधी सांग, आधी आवडली का नाही म्हणून काय विचारतेस, कुणालाही आवडेल अशीच आहे, अतिशय सुंदर केलेली आहे असं सगळं बोलणं चाललंय, अगदी पारंपरिक पद्धतीनं केले. मग यामी लगेच यशकडे बघते आणि तिकडे कौतुक सुरूच आहे, रंग तर बघ, हे सगळं बघून लक्षात येते की ज्यांनी कुणी केले त्याच्या डोक्यावर ना अन्नपूर्णेचा आशीर्वाद आहे असं म्हणून. आणि यश तिकडे हसतोय बरं का. मग लगेच यामी म्हणते हो का, वा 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 वा, चला म्हणजे तुला ही खीर आवडली म्हणजे बनवणाऱ्याला बक्षीस मिळणार हे नक्की, किंवा बनवणाऱ्यांना बक्षीस मिळणार. तर सुलक्षणा पण म्हणतात हो तर देईन की, नक्की देईन मी बक्षीस. आणि मग ते विद्याला बोलव असं म्हणतात, विद्यानेच केले ना हे पदार्थ असं म्हणतात त्या. आणि मग विद्याला त्या स्वतःहूनच हाक मारतात बरं का, विद्या ये म्हणून. आणि विद्याच्या पाठनं पौर्णिमा पण येते बरं का आता आतमध्ये. आणि मग त्याच्यानंतर पुढे काय होणार बघा, तेव्हा कसं रिॲक्शन दिले सुलक्षणांनी. तर इकडे यामी म्हणते की नाही गं, हे सगळं ना तुझ्या लाडक्या या लाडक्याने बनवलंय, म्हणजेच यशने बनवलंय. आणि यशचं नाव ऐकून सुलक्षणांचा चेहरा बघा कसा झालाय, त्यांना धक्का बसतो आणि त्या म्हणतात यश, आणि त्या आश्चर्याने बघत असतात त्याच्याकडे. तर यश पण हो मा असं म्हणून सांगतो, मी सगळं हे बनवलंय असं म्हणतो. तुला माहिती आहे ना मला कुकिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे, मला मला म्हणजे काय आहे, मला शेफ व्हायचं आहे असं तो यश परत एकदा सांगतो. आणि मग आता प्रेक्षकांनो पुढे बघा कसं घडणार आहे आणि काय काय घडणार आहे ते, कारण सुलक्षणांचे विचार थोडे वेगळे आहेत. आणि त्या काय करतात बघा, त्या डायरेक्ट ना त्याचे हे विचार ऐकून, त्याचे हे उत्तर ऐकून ना ताटाला नमस्कारच करतात, ताट सरकवून देतात पुढे. हा अन्नपूर्णेचा अपमान नाही आहे का सांगा प्रेक्षकांनो, म्हणजे एकीकडे घरची शिस्त वगैरे सांगायचं आणि इकडे ताट असं लगेच सरकवून द्यायचं. बघू आता पुढे काय होतं ते. तर त्या अशा नमस्कार करतात आणि उठून उठतातच त्या ताटावरून, फक्त खिरीचा एक घास खाल्लेला आहे त्याने. आणि त्या म्हणतात एखाद्याची एखाद्या गोष्टीची आवड असणं आणि त्यात करिअर करणं यात खूप अंतर असतं यश असं म्हणतात. त्या यशला समजायचा प्रयत्न करत असतात, तर यश त्यांना समजायचा प्रयत्न करत असतो. मग आपल्या आवडीला जर आपण करिअर बनवलं ना तर त्यात आपल्याला खूप मोठा सक्सेस बनू शकतो. तर बा त्यांना म्हणतात तुझ्या डोक्यातलं हे खूळ काढून टाक यश, ही सगळी बायकांची कामं आहेत, पुरुषांची नाहीत. मग यश म्हणतो अगं हल्ली कितीतरी पुरुष शेफ बनतात, इनफॅक्ट सगळ्या हॉटेल्समध्ये तेच जेवण बनवतात. तर मा म्हणतात बाहेर कोण काय करतं ह्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे, आणि तुम्ही कितीही फॅन्सी नावं दिलीत ना तरी काम काम शेवटी स्व स्वयंपाकाचंच असेल ना असं म्हणून त्या म्हणतात बरं का. आणि यामिनीला मात्र आनंद होतो या सगळ्या गोष्टीचा. सुलक्षणा पुढे म्हणतात आणि मला माझ्या घरामध्ये स्वयंपाकी नको आहे असं म्हणतात बरं का. म्हणजे किती असं बोलतात त्या. तर यशला एकदम की नाही नको वाटतं, त्रास होतो हे सगळं ऐकून. ते यामिनी आणि पौर्णिमा दोघे एकमेकींकडे बघतात. यश समजवायचा प्रयत्न करत असतो पण मा असं म्हणून तर मा त्याच्या पुढ्यात हात करतात आणि त्याला काहीच बोलू देत नाहीत या सगळ्या गोष्टींवर. असं सगळं झालंय बरं का. त्यावेळचा तो प्रसंग आपल्याला आता कळलाय, यश शेफ का बनत नाही आहे किंवा काय होतंय ते सगळं आता आपल्याला कळलंय, कारण मांचा हा निर्णय असतो, त्यामुळं त्या यशला आपलं स्वप्न पूर्ण करता येत नाही. तर यशला त्या म्हणतात तू त्या वाटेला अजिबातच जायचं नाही आहेस हा यश, आता तू आपल्या बिझनेसकडे लक्ष देशील असं म्हणून त्या सांगतात तिथे, आणि तोच सांभाळशील बिझनेस, तू शेफच्या वाटेकडे जायचं नाहीस असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि असं असूनसुद्धा अजूनही ते लेटर, ते स्कॉलरशिप मिळालेलं लेटर त्याच्याकडे आहे हे ऐकून आता मा त्याच्याकडे बघत राहत आहेत. तर आता पुढे प्रेझेंटमध्ये काय घडते बघा. यश असा उठून बसतो, ते उठून उभा राहतो ते लेटर आणि एकदा मानकडे बघत राहतो तो. आणि मग ते प्रेक्षकांनो ते जे लेटर आहे ते यामीच्या हातातलं तर तो घेतो हिसकावून आणि तो ते लेटर एकदा प्रेमाने बघतो बरं का. त्याचं स्वप्न असतं ते, पण पण आता तो ते लेटर सगळं परत एकदा वाचतो आणि बाकीच्यांना आता प्रश्न पडला की हा नेमकं काय करणार किंवा नेमकं काय घडणार. तर यश ना असं एकदा माकडे आणि एकदा त्या लेटरकडे, आणि मा मात्र नजर फिरवतात. तरी आम्ही आपली माकडे बघत राहते की आता नेमकं काहीतरी आपल्याला बघायला मिळेल असं किंवा आरडाओरडा होईल. पण बघूया पुढे काय घडतंय, शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. तर इकडे कावेरीच्या मनामध्ये सुद्धा काहीतरी विचार चालले. ती आपली लॅपटॉप घेऊन बसते. तर त्यांना ते आठवतंय की तू काका बोललेले असतात, तू गावातल्या लोकांना जे स्वप्न दाखवली होतीस ना तुझ्या बापाशी आणि भावाने दाखवली होती, काय झालं शेवटी पाणीच पिलं ना. तर इकडे कावेरी म्हणते की मी जसं हे स्वप्न पूर्ण म्हणजे प्रॉमिस पूर्ण केलं तसं फॅक्टरीचं स्वप्न पण मी पूर्ण करणार, अगदी तुझ्या भावासारखं कसा मारलेला टोमणा. पंकज काका दादाबद्दल जे काही बोलून गेले तेव्हा काय झालं हे तर मला माहिती आहे, पण ते का घडलं, कसं घडलं, का झालं हे तर काय आपल्याला माहिती नाही आहे असं म्हणतात. तर आता बाबा तिकडनं जात असतात तर ते दरवाजाने लाईट चालू आहे बघून नाही आतमध्ये येतात कावेरीशी बोलायला. कावेरी आपल्याच विचारात गर्क झाले, कारण उशीर झालेला आहे तरीसुद्धा म्हणजे ती झोपली नाही आहे अजून, म्हणून आता ते बोलायला येतात. तर कावेरीचं लक्षच नाही आहे. बाबा टाळी वाजवतात तिच्यासमोर आणि म्हणतात गो बाय, काय झालं तुझं, काय चालला काय तुझा, झोपायचं नाही हा, वाजले बघ किती असं म्हणतात. ते विचारतात पुढे उद्या जायचंय ना पुण्यात असं म्हणून म्हणतात. अगं आज झोप मग असं म्हणून परत निघत असतात. तरीसुद्धा कावेरीचं एक नाही दोन नाही ते परत हाक मारतात, कावेरी अगो प्रेझेंटेशन चांगला झाला बघलंय मी असं म्हणतात, काय काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, झोप तू. तर हापूस हापूस थांब असं म्हणून कावेरी हाक मारते ते जात असतात तेव्हा. आणि ती म्हणते एक विचारू का, तर बाबा म्हणतात विचार. लोक दादाची इतकी बदनामी का करतात असा प्रश्न आता कावेरीने विचारला बरं का, कायम त्याच्या नावाने खडे का फोडत असतात. आणि मग कावेरी म्हणते मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये माझ्या दादाने असं काही केलं असेल असं म्हणते ती. सांग ना रे हापूस काय झालं. तर हापूस म्हणजे बाबा काय बोलत नाहीत, म्हणतात या विषयावर माका का बोलूचा नाही असं म्हणतात. आणि परत ते पुढे जात असतात तर कावेरी अडवते आणि म्हणते माझ्या दादाच्या बाबतीत काय घडलं ते मला कळलं पाहिजे ना असं म्हणते ती सारखं.
आणि आता लगेच बाबा तिच्याकडे बघतात, तिचा हात आधी हातातनं हातात घेतात, ती विश्वासात घेतात तिला आणि म्हणतात वेळ येली ना की मग मी तुका सगळं सांगेन तुका, असं म्हणून म्हणतात ते परत एकदा. आता एवढंच सांगतलंय तुका की जे झालं ते आपण काय बदलू शकत नाही गो असं म्हणतात. आणि एक म्हणजे आपणच दुःखात हरवलेत बरं का, पण यापुढे काय करायचं ते मात्र आपण आपल्या हातात असा, ते आपण ठरवू शकतो असं म्हणून म्हणतात. आणि मग ते म्हणतात कळला का तुला असं म्हणून म्हणजे खांदा वगैरे थोपटतात तिचा, चला असं म्हणतात. आणि आता खू रात्र खूप झाले आणि आता झोप तू. तर तिची बॅग लॅपटॉप वगैरे सगळं भरतात, उद्या तुका पुण्याला जायचं असं म्हणतात ते. आज जशी गावात कामगिरी करून दाखवलीस ना तशी उद्या तिकडी पण करून दाखवायची, कळला का तुला असं म्हणतात. कावेरी त्यांच्याकडे बघून हसत असते. तर बॅग बिग भरून तिच्या हातामध्ये देतात घ्या असं म्हणून, आणि मग आशीर्वादाने तिच्या डोक्यावर हात फिरवतात आणि गुड नाईट असं म्हणतात. तर कावेरी प्रेमाने आपल्या बापूसकडे आणि हापूस म्हणजे हापूसकडे बघते, पण तिच्या मनातले प्रश्न अजून आहेत तसेच आहेत. मिळतील का कावेरीला तिच्या प्रश्नांची उत्तरं ते बघत राहूया आपण. आणि काहीतरी गौडबंगाल नक्कीच आहे, त्यामुळे ते शेवटपर्यंत कळेल आपल्याला. तर इकडे आता यशचं काय चाललंय बघा. यश आई माकडे परत बघतो, ते लेटर बघतो आणि उलट्या पावली परत मागे जातो. आणि तो काय करतो हे बघायला परत घरचे सगळे ना त्याच्या पाठीपाठी जातात. तर यश ना तार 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 चालत असा म्हणजे असा एकदम रागात पण आहे आणि त्याला तार तार असा आलाय तो, त्याच्या इमोशन्स कंट्रोल करतोय, तो देवासमोर येऊन उभं राहतोय प्रेक्षकांनो. आणि यामी आणि बाकी सगळे असे बघतायत आश्चर्याने की नेमकं काय चाललंय याचं. आणि बघा प्रेक्षकांनो, यश बघा त्या लेटर परत एकदा देवासमोर धरतो, तो उभा करतो ते लेटर आणि आणि मग प्रेक्षकांनो ते लेटर बघून तो रडतोय, ते वाचतोय, तो त्याला रडायला पण येतंय तेवढंच. आणि अक्षरशः त्याने ते लेटर क्षणाचाही विलंब न करता तिथल्या समईवर तो ते लेटर धरतो, कारण ते लेटर तो जाळतो अक्षरशः. तर इकडे कावेरी समोर दिवा फडफडतोय, त्यामुळे ती दिव्याला असं म्हणजे दोन्ही बाजूने संरक्षण करते, दिव्याची वाट फडफडू दे नको, दिवा शांत होऊ दे नको म्हणून. आणि मग देवासमोर प्रार्थना करत असते ती. ती म्हणते बाप्पा मी आत्तापर्यंत तुझ्याकडे कधीच काही मागितलेलं नाही आहे, पण आता मागायची वेळ आली असे म्हणजे आज मागते मी तुझ्याकडे असं म्हणते ती. खूपच इमोशनल झाले, रडते ती, हात जोडून ती देवाला प्रार्थना करते, म्हणते माझ्या पाठीशी उभा राहा बाप्पा तू असं म्हणून प्रार्थना करते. उद्याचं प्रेझेंटेशन जे काही होणार आहे ते व्यवस्थित पूर्ण पडू दे, पार पडू दे, खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे ते या गावासाठी, या गावातल्या लोकांसाठी, क म्हणजे या गरीब लोकांसाठी, साध्या लोकांसाठी ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे अशा लोकांसाठी, माझ्याकडे आशेने बघतायत जे लोक, अशा लोकांसाठी उद्याची मीटिंग यशस्वी झाली ना तर तर माझ्या गावातल्या म्हणजे कित्येक कित्येक लोकांचं कित्येक लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्यामुळे प्लीज बाप्पा आज मी मागते तुझ्याकडे, माझ्या पाठीशी राहा तू आणि माझा हापूस त्या त्याला त्याला ताट मानेनं या गावामध्ये, गावात किंवा घरामध्ये राहता येईल असं ती प्रार्थना करते आणि खूपच इमोशनल झाली आहे बरं का प्रेक्षकांनो ती. तिचं स्वप्न खरंच पूर्ण होईल का, प्रेझेंटेशन कसं होईल उद्याचं ते बघत राहूया आपण. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हो, कमेंटसुद्धा करा म्हणजे आम्हाला मोटिवेशन. तर प्रेक्षकांनो, त्यांनी जेव्हा ती लेटर जे आहे यशने देवासमोर दिव्यावर धरल्यानंतर सगळ्यांच्या रिॲक्शन बघा. पौर्णिमा तर आ करून बघते, बाकी सगळे पण असे शॉकिंग नजरेनं बघतात. आणि इकडे यामिनीला म्हणजे आनंद होतो सुरुवातीला, पण नंतर ती म्हणते माईला आणि बाबांना येताना बघून, म्हणजे माला आणि बाबांना येताना बघून ती म्हणते अरे यश हे काय करतोयस तू असं ती विचारते. अरे तुझं ते स्वप्न होतं ना असं म्हणून ती विचारते. आधी आनंद तर झालाय पण कशी जखमेवर मीठ चोळते बघा ती. कदाचित मुलगा मुलगी हा जो द्वेष करतात किंवा भेदभाव होतोय त्याच्यामुळे असू शकेल हिची अशी भावना, ते आपल्याला कळेलच नंतर ती अशी का वागते ते. आणि मा पण तिकडे शॉक होऊन बघतात बरं का, त्याने जे लेटर जाळले ते बघून यशला मात्र दुःख होतंय. प्रेक्षकांनो, यश पुढे म्हणतो मा सर्वस्व आहे माझ्यासाठी, तिच्या पुढे माझ्या स्वप्नांना काहीच किंमत नाही असं तो म्हणतो. आणि मग तिकडे यामी म्हणते, यामिनी म्हणते आधी चुकायचं आणि मग अंगाशी आलं की मग मला मस्का मारायचा, नेहमीच झालं हे याचं असं म्हणून. आणि बाई पौर्णिमा पण तिकडे मांडवला होते तर पा मा मात्र यशकडे बघत राहतात. प्रेक्षकांनो, नेमकी काय असेल स्टोरी पुढे, ही एकत्र कशी येतील, काय घडेल हे बघत राहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याच्या भागामध्ये यश तिथे देवासमोर आहे आणि कावेरीचा पदर ना त्याच्या डोक्यावरून जे असं जातो, अडकतो, कारण कावेरीसुद्धा इन्व्हेस्टर्स तयार होऊ देत म्हणून इथे देवाला प्रार्थना करते, हापूसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर तर प्रेक्षकांनो, यश आणि कावेरीची भेट होईल का उद्याच्या भागामध्ये ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा.